MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
नगरसेवक शब्दाचाच अर्थ असा आहे की त्याच्यात सेवक आहे, तर सदैव जनतेचा सेवक म्हणून काम करेल असा सर्वांना शब्द देतो. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आमचा सर्व मित्रपरिवार आणि आम्ही ज्या ज्या संघटनांमध्ये काम करतो त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी, विशेषतः आमच्या पक्षाचे अध्यक्ष शिरूर शहराचे नितीनदादा पाचरणे, तालुका अध्यक्ष राहुलदादा पाचरणे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन होतं आणि पाचरणे साहेबांचा आशीर्वाद होता. त्या आशीर्वादाच्या जोरावरच आम्ही या ठिकाणी निवडून आलो आहोत.
मतदारांना काय काय सांगाल?
मतदारांना यापूर्वी निवडणुकीच्या पूर्वी शब्द होता आणि इथून सांगतो की आम्ही दोन्ही उमेदवार इथल्या सगळ्या समस्यांवर एकदम प्रामाणिकपणे काम करू आणि 100% येणाऱ्या काळात इथल्या समस्या सोडू.
हॅपी आहे मी. माझी पूर्ण फॅमिलीने जो सपोर्ट केला आहे आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी, त्याबद्दल हा विजयी आहे.
श्रेय कुणाला देणार तुम्ही विजयाचं?
माझ्या शेजारी असलेले सर्व सर्व आणि पूर्ण जेवढे पण बघतात ते पूर्ण जगताप फॅमिली, फ्रेंड सर्कल, म्हणजे खूप मेहनत घेतली त्यांनी, खूप म्हणजे त्याला शब्द नाही.
मतदारांना काय सांगाल ज्यांनी तुम्हाला मतदान केलं?
नाही, त्यांच्या विश्वासावर आम्ही पूर्णपणे 5 वर्ष त्यांनी जो शब्द दिलाय ते पाळण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.